हॅलो, गुड इव्हिनिंग. कसे आहात सगळेजण? रात्रीचे 9 वाजून गेलेले आहेत. गुड नाईटची वेळ आली. मी लास्ट टाईम तुम्हाला सांगितलेलं की माझ्या डोक्यामध्ये असं म्हणजे लेडीजसाठी वगैरे घर बसल्या बसल्या काय काम करू शकतात अशा बऱ्याचशा कल्पना आहेत आणि मी म्हणलेलं की त्याच्यावरती मी नक्की व्हिडिओज वगैरे बनवेन. तर आज मी त्याच गोष्टीवरती बोलणार आहे. तर व्हिडिओ सगळ्यांनी नक्की शेवटपर्यंत बघा. दोघी मुली झोपलेल्या आहेत, तर मी घराच्या बाहेर येऊन व्हिडिओ बनवते, कारण मुलींमुळं दिवसा काय मला व्हिडिओ बनवायला वेळ भेटला नाही आणि बरीचशी कामं वगैरे पण होती. घरातलं जरासा पसारा वगैरे आवरला, त्याच्यामुळे खूप दमायला वगैरे झालतं. पण म्हणलं चला आता झोपायच्या आधी एक व्हिडिओ बनवूयात ह्याच्यावरतीच. तर कोणाला कोणाला ॲफिलेट मार्केटिंगबद्दल माहिती आहे तर मला त्यांनी कमेंट करून सांगा. ह्याच्यामध्ये बऱ्याचशा लेडीज अफिलेट मार्केटिंग करतसुद्धा असतील. तर यूट्यूबवरती पण ह्याच्या रिलेटेड बरेचसे व्हिडिओ आहेत ॲफिलेट मार्केटिंगबद्दल. लेडीजला सहसा म्हणजे घरातली कामं करून मुलं सांभाळून जर काम करायचं असेल तर जॉब शक्यतो पॉसिबल नाही. तर आपल्याला कोणताही बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर आपल्याला एकतर शॉप शोधावं लागतं, एरिया चूज करावा लागतो की कुठल्या एरियामध्ये जास्त गर्दी वगैरे आहे, कुठल्या एरियामध्ये आपलं शॉप चालेल, कोणतं शॉप टाकावं लागेल, असे बरेचसे टेन्शनवाल्या गोष्टी डोक्यामध्ये. आणि सोबत कुठलाही बिझनेस चालू करायचा असेल तर आपल्याला भांडवल खूप गरजेचं असतं. आणि आता भांडवल पाहिजे म्हणल्यावर सगळेच हेल्प करतील अशातला भाग नाही आहे. शक्यतो कोण आपल्याला हेल्प करतच नाही. स्वतःकडे असेल तर बेस्ट, फॅमिलीने सपोर्ट केला तर बेस्ट, पण बऱ्याच लेडीजला सपोर्ट नाही मिळत माझ्यासारखंच. तर अशा वेळेस एखाद्या लेडीजला जर काही करायचंच असेल तर ती ॲफिलेट मार्केटिंग करू शकते. त्याच्यामध्ये आपल्याला काहीही इन्व्हेस्ट करायची गरज पडत नाही, फक्त आपल्याला वेळ द्यावा लागतो, थोडंसं डोकं लावावं लागतं, थोडीशी एक्स्ट्राची मेहनत घ्यावी लागते. आणि मी सुद्धा लवकर तेच म्हणजे मी आधी केलं आहे पण थोडं गॅप पडला आहे, तर आता मी पुन्हा स्टार्ट करणार आहे. माझं दुसरं पेज आहे राजश्री वाघ सायकर म्हणून, मी ज्याच्यावरनं तुम्हाला ह्या चॅनलवरती कमेंट्सला रिप्लाय वगैरे देत असते. तर त्या पेजवरती मी हे ॲफिलेट मार्केटिंग रिलेटेड व्हिडिओज टाकायला चालू करणार आहे. तर कोणाला कोणाला जर ह्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट असेल तर मला त्या पेजला फॉलो करा. मी लवकरच त्या पेजवरती या रिलेटेड व्हिडिओज टाकणार आहे. तर ॲफिलेट मार्केटिंग मी थोडक्यात सांगते. ज्याला करायचं इंटरेस्टेड आहे त्यांनी मला कमेंट करा, मी त्यांना डिटेलमध्ये माहिती बनवेल, इन्फॉर्मेशन देईन. तुम्हाला ॲफिलेट मार्केटिंग करायचे तर एक तुम्हाला GST number create करावा लागणार आहे, तो तुम्ही करू शकता. ऑनलाईन पण भेटतो आणि जवळपास कुठे तुमचं एखादं सेवा केंद्र असेल जिथे डॉक्युमेंट्स वगैरे बनतात तर तिथे पण तुम्ही चौकशी करून GST number create करू शकता. त्याला काही जास्त खर्च येत नाही, तर तुम्ही चौकशी करा. आणि ॲमेझॉन फ्लिपकार्टवरती बरेचसे प्रोडक्ट आहेत, मग त्याच्यामध्ये तुम्ही प्रोडक्ट्स चूज करायचे की तुम्हाला कोणते प्रोडक्ट सेल करायचे आहेत आणि त्याचे लिंक्स तुम्ही तुमच्या ओळखीच्या लोकांमध्ये व्हॉट्सअप, इन्स्टा, फेसबुक जिकडे काही तुमचे कॉन्टॅक्ट्स आहेत, एखादा ग्रुप बनवू शकता, तिथे तुम्ही लिंक्स प्रोडक्ट्सचे शेअर करायचे. ज्याला त्या प्रोडक्टमध्ये इंटरेस्ट आहेत ते प्रोडक्ट ते घेणार आणि ह्या जे प्रोडक्ट आहे ते म्हणजे जे कोणी घेणार आहे त्याला रिअल प्राईसमध्ये भेटणार. पण आपण ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, मिशोला एखादा कस्टमर देतोय तर तो काही पर्सेंटेज त्या प्रोडक्टचे जी एक व्हॅल्यू आहे ती आपल्याला भेटते. तर त्याच्यासाठी तुम्हाला एक GST number create करायचा आहे, एक ॲफिलेट मार्केटिंगचं अकाउंट क्रिएट करायचं आहे आणि त्या अकाउंट थ्रू तुम्ही वेगवेगळे प्रोडक्ट विदाऊट इन्व्हेस्टमेंट सेल करू शकता. तर जर कोणाला ह्या गोष्टी, मी तर स्वतः करणार आहे, मग जर कोणाला इंटरेस्टेड असेल तर मी त्यावर एखादी व्हिडिओ बनवेन की कसं अकाउंट क्रिएट करायचं, कसा GST number create करायचा आणि आयडियाज पण देईल की तुमचे कस्टमर्स कसे वाढतील, त्यासाठी तुम्ही काय काय करू शकता. तर सांगा मला कमेंट्स करून, मी त्याच्यावरती नवीन व्हिडिओ लवकरच घेऊन येईन. चला, गुड नाईट सगळ्यांना.